साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
लॉकडाऊन काळात उदरनिर्वाहाचे साधनच उपलब्ध नसल्याने सेवाभावी संस्थांसह पालिका प्रशासनाने देखील माणुसकीचे दर्शन देत वारांगणास मदत करण्यास पुढे सरसावले आहेत. देशभरात लॉकडाऊन लागू झाल्यानंतर रस्त्यावरची वर्दळ कमी झाल्याने हातावर पोट असणाऱ्यांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. त्याचवेळी आपल्या देहाची विक्री करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या वारांगणांची लॉकडाऊन काळात मोठी उपासमार होत आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन प्रार्थना फाउंडेशन, सुप्रभात ग्रुप आणि पालिकेच्या आपत्कालीन विभागाने वारांगणांच्या उपासमारीची तत्काळ दखल घेत लॉकडाऊन काळात मदतीचा हात देऊन या सर्वांनी माणुसकी जोपासली आहे. रस्त्यावर वर्दळ नसल्याने यांची उपासमार होत असल्याची जाणीव होताच आमच्याकडून या महिलांकरिता अन्नधान्याची व्यवस्था करण्यात आली, अशी माहिती सेवाभाव वृत्ती जोपासणाऱ्या व्यक्तींनी व्यक्त केली आहे.
तर मी श्रीशैल लातुरे, सुप्रभात ग्रुपकडून. अ, महापालिकेचे चलवादी साहेबांनी मला सांगितलं, मी सध्या रोज नॉर्थ फोर्टला देतो आहे. चलवादी साहेबांनी मला सांगितलं की अ, इथल्या ना बायकांना, लेडीजना देण्यासाठी सांगितलं, त्यामुळे मी इकडं आलो. जवळजवळ आता माझ्याकडे अ, तीस एक लोकांचं जेवण आहे. चपाती आणि भाजी हे मी दररोज वाटप करतो आमच्या ग्रुपच्या वतीने. आता हे मी अ, सहा सातवा दिवस आहे आणि चौदा तारखेपर्यंत करणार आहे.
प्रसाद मोहिते, प्रार्थना फाउंडेशन. सध्या लॉकडाऊनमुळे सगळ्याच अ, घटकाचे खूप मोठे हाल होत आहेत. त्याचबरोबर ह्याही घटकाचे खूप अ, हाल होत आहेत आणि आम्हाला कळालं की अ, या महिलांचे फार मोठे म्हणजे अ, धान्य नाही त्यांना, अन्नधान्य नाही आणि त्यामुळे त्यांना उपाशी राहायची वेळ येते अशी आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही लगेचच प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून सगळे अन्नधान्याचं एक अ, मोठं किट तयार करून आम्ही त्या लोकांना देण्याचं काम केलं आहे. आणि अ, महापालिकेकडून वगैरे आम्हाला अ, कळालं की ह्या लोकांची जेवणाची वगैरे थोडीशी आबळ होते, तर आम्ही त्या लोकांना अ, दिलेलं आहे.
लॉकडाऊनच्या पुढील काळात देखील जगण्याची इच्छाशक्ती दृढ आहे. फक्त सोलापूरकरांची सेवाभाव वृत्ती सदैव असावी, इतकी माफक अपेक्षा यावेळी वारांगणांनी व्यक्त केली.
सब बंद है, हमारा धंधा पानी सब बंद है.
लोग नहीं आ रहे?
कोई नहीं, हम लोग नहीं ले रहे, डर के डरते हैं हम लोग लेने के लिए. कोई पब्लिक भी नहीं है आने के लिए. हाँ.
कैसा चल रहा है सब?
कैसा है, खाली चावल वो दे के जा रहे हैं हमको, राखी नहीं, डीजल नहीं मिल रहा है, कुछ नहीं स्टोव में. कैसा खाना बना के खाने का? हमारे पास चावल दे गए थे, ऊपर का खर्चा तो नको हमारे को.